तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
ट्रॅक्टरखाली सापडून दुचाकीस्वार ठार. ट्रॅक्टरखाली सापडल्याने दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात बुधवारी दुपारी तवंदी घाट येथे झाला. गुरुशांत लिंगाप्पा हिरेमठ, वय वर्ष 45, राहणार कडलगे, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर असे मृताचं नाव आहे. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे. गुरुनाथ हिरेमठ हे आडी येथून ट्रॅक्टर आपल्या मूळगावी घेऊन जात होते. ट्रॅक्टर चालक रावसाहेब लगमान्ना चोकावे, राहणार संकेश्वर, हा तवंदी घाट चढत असताना ट्रॅक्टरचा डावीकडील बाजूचा ब्रेक फेल झाला. दरम्यान याचवेळी ट्रॅक्टर मागून दुचाकीवरून जात असलेले गुरुशांत हिरेमठ हे दुचाकीस्वार ट्रॅक्टरखाली सापडले. गंभीर जखमी झालेल्या गुरुशांत हिरेमठ यांना उपचारासाठी महात्मा गांधी रुग्णालयात हलवण्यात आलं. दरम्यान प्रकृती चिंताजनक बनल्याने पुढील उपचारासाठी गडहिंग्लज येथे खाजगी रुग्णालयात नेत असताना गुरुशांत यांचा वाटेतच मृत्यू झाला. हिरेमठ यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, मुलगी असा परिवार आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.